प्राध्यापक डॉक्टर आशुतोषजी पाटील यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद सर. आपण आता मंचावर उपस्थित मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. स्वागताला आपण कोणत्याही प्रकारचं स्नेहवस्त्र किंवा पुष्प देणार नाही. आपण ज्या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सर्वच जण प्रयत्न करतो आहोत, या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच झाड लावलं पाहिजे अशा प्रकारची भावना तुम्हा आम्हा आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण झाली. ते एक छोटंसं रोपटं आपण या मान्यवरांना सप्रेम भेट म्हणून देणार आहोत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय गणेश मिसाळ साहेब, उपजिल्हाधिकारी नंदुरबार यांचं आपण स्वागत करतो आहोत. मी आईवडील ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्थेचे माननीय बारकूजी पाटील यांना विनंती करतो, आपण गणेश मिसाळ साहेबांचं स्वागत करावं.
छाया पिंपळाची त्या झाडाची असो वा ज्येष्ठ माणसांची, ती नेहमी शीतलता देते.